सोलापूर महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रभाग क्रमांक 7 ड सर्वसाधारण मतदारसंघामधून ShivSena शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज हा दाखल केलेले जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांचं नाव छाननीनंतर प्रसिद्ध करण्यात आलेल्या वैध उमेदवारांच्या यादीमधून वगळण्यात आल्याचं समोर येताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. प्रशासनाच्या या गंभीर चुकीमुळं निवडणूक यंत्रणेचा विश्वासार्हतेचा संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडले. अमोल शिंदे यांचा उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये वैध ठरलेला असतानाही निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून जाहीर झालेल्या यादीमध्ये त्यांच्या नावाऐवजी नरेश मोहिते यांचं नाव आढळून आलंय. हा धक्कादायक प्रकार लक्षात येताच अमोल शिंदे यांनी तात्काळ निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात धाव घेत जाब विचारलाय. चौकशीअंती चूक लक्षात आल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 2 विजया पांगारकर यांनी ही चूक प्रिंटिंग मिस्टेक असल्याचं सांगत दुरुस्ती यादी ही प्रसिद्ध केली. या प्रकार हा समोर येता ShivSena शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप उसळलाय. अमोल शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांनी निवडणूक कार्यालयामध्ये ठिय्या मांडल्याचं वातावरण तणावपूर्वक बनलंय. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करावा लागलाय. या प्रकरणात केवळ शिंदे गटच नव्हे तर विविध पक्षांचे नेतेही अमोल शिंदे यांच्या समर्थनार्थ पुढे आलेत. यामध्ये Congress शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी Congress ajitpawar गट शहराध्यक्ष संतोष पवार, प्रदेश चिटणीस आनंद मस्तुरे, ShivSena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, ज्ञानेश्वर सपाटे, पिसे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेऊन तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. यापूर्वी भाजपच्या एबी खिडकीमधून दिलेल्या प्रकरणामुळे निवडणूक कार्यालयामध्ये मोठा गोंधळ उडाला होता. त्यानंतर आता थेट वैध उमेदवारांच्या नावाची यादी गळती झाल्यानं ही चूक केवळ अनावधानाने झाली की यामागे काही वेगळे हितसंबंध आहेत असा प्रश्न नागरिक आणि राजकीय वर्तुळामधून उपस्थित केला जात आहे. अर्ज स्वीकारण्यापासून छाननीपर्यंत रोज काही ना काही चुका घडत असल्याने तक्रारी या आधीपासूनच होत्या. मात्र वैध उमेदवारांचं नावच यादीमधून गायब होणं ही अत्यंत गंभीर बाब असून त्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होते. प्रशासनाने तात्काळ दुरुस्ती करून नवी यादी प्रसिद्ध केली असली तरी निवडणूक प्रक्रियेत इतक्या गंभीर चुका कशा आणि का घडत आहेत हा प्रश्न आता सोलापूरकरांच्या मनात घर करून बसला आहे.